नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे नॉनव्हेजसाठी परफेक्ट असा साठवणीचा काळा मसाला तयार करायचा ते पाहूया. मसाले हे प्रत्येक पदार्थाचे चव वाढवतात. मसाले अनेक प्रकारचे असतात, परंतु बेसिक मसाल्यामध्ये गोडा मसाला, काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला याचा वापर घराघरात भाज्यांची लज्जत वाढवण्यासाठी केला जातो. गोडा मसाला आणि काळा मसाला जवळजवळ एकाच प्रकारात मोडतात. तर आपण आज नॉनव्हेजसाठी स्पेशल काळा मसाला कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. तर आपण सर्वात अगोदर खडे मसाले पाहूया किती ग्रॅम घेतलेले आहे ते. इथे मी जावित्री 15 ग्रॅम घेतलेली आहे, मोठी इलायची 15 ग्रॅम घेतलेली आहे, त्रिफळा 10 ग्रॅम घेतलेले आहे, नाकेश्वर 10 ग्रॅम घेतलेले आहे, लवंग 15 ग्रॅम घेतलेले आहे, चक्री फूल 20 ग्रॅम घेतलेले आहे, काळी मिरी 20 ग्रॅम घेतलेली आहे आणि दालचिनी 20 ग्रॅम घेतलेली आहे. इथे मी दगडफूल 15 ग्रॅम घेतलेले आहे, 10 ग्रॅम मी हळकुंड घेतलेले आहे, खसखस 15 ग्रॅम घेतलेले आहे, सफेद तीळ 20 ग्रॅम घेतलेले आहे, शाही जिरी 15 ग्रॅम घेतलेली आहे, सुंठ 15 ग्रॅम घेतलेले आहे आणि तमालपत्र 20 ग्रॅम घेतलेले आहे. इथे मी धने घेतलेले आहे, 250 ग्रॅम धने घेतलेले आहे, 150 ग्रॅम मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, 150 ग्रॅम मी लाल मिरची घेतलेली आहे, कमी तिखट आहे ही. तुम्हाला पाहिजे तिखट हवा मसाला तर तुम्ही लवंगी मिरची पण घेऊ शकता. इथे आपण सुके मसाले भाजून घेऊया. तुम्ही जाडबुडाची कढई घेतलेली आहे, तर आपण सर्वात प्रथम हे सुके मसाले भाजून घेऊया. इथे मी धने टाकते. हे बघा, या पद्धतीने मी धना भाजून घेतलेला आहे. आता आपण या वाडग्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे खोबरं घेऊया भाजून. असं ब्राऊन कलर होऊन द्यायचा खोबऱ्याचा. हे बघा, या पद्धतीने मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे सफेद तिळे हे भाजून घेऊया.
खसखस टाकते, नंतर खसखस भाजून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. त्याच्यामध्येच आपण हे जिरे भाजून घेऊया. हे बघा, या पद्धतीने भाजलेले आहे शाही जिरे. आता आपण हे बी काढून घेऊया. इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे. आता त्याच्यात आपल्याला हे सुंठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, तेल चांगलं फ्राय झालेलं आहे. आता मी काढून घेत आहे. त्याच्यानंतर आपण दालचिनी टाकूया. ही पण तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मी फ्राय करून घेतलेले आहे दालचिनी. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर आपण हे मसाला वेलची टाकूया. ही पण चांगले तेलात फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, मी आता हे काढून घेत आहे. तेलात चांगले फ्राय झालेले आहे. त्याच्यानंतर आपण हे सर्व मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे चांगले. हे चक्र टाकत आहे मी. तेलात चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे बघा, मी काढून घेत आहे आता. हे सर्व आता आपण एकत्र तेलामध्ये फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त व्यवस्थित झालेलं आहे तेलामध्ये फ्राय. आता आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर हे हळकुंडे, हे पण तेलात फ्राय करून घेऊया. झाले फ्राय चांगले, आता काढून घेत आहे. आता आपण मिरच्या टाकून घेऊया. हे पण चांगल्या तेलात फ्राय करून घेऊ.
आपण काढून घेऊ. आपण हलकंसं तेलामध्ये भाजून घेऊया. हे बघा, हलकंसं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. दगडफूल पण आपण हलकंसं तेलामध्ये घेऊया भाजून. हे बघा, हलकंसं भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेत आहे. हे बघा, मी हळकुंड आणि सुंठ फोडून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया. हे मसाले सर्व आता आपल्याला एकत्र करायचे आहे. हे बघा, सर्व मसाला मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, सुगंध पण छान सुटलेला आहे मसाल्याचा. आपण सर्व मसाला वाटून घेऊया मिक्सरला. हे बघा, मी सर्व मसाले मिक्सरला वाटून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर मिरच्यांची सुद्धा एकदम बारीक पावडर वाटून घेतली आहे. आता आपल्याला हे पावडर, मिरची पावडर एकत्र मिक्स करायचे आहे. हे बघा, एकत्र मिक्स करून घेतले आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा वर्षभर टिकवायचा आहे. त्यासाठी आपण एका काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवू शकतो. त्या मसाल्यावर आपण एक हिंगाचा खडा ठेवायचा आहे. हिंगामुळे मसाला खराब होत नाही किंवा जाळी लागत नाही. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.